नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vishal Kharat YouTube चॅनलला. आणि ते आज माझ्यासोबत नाही आहे, मी स्टार्ट करते ब्लॉगिंग.
अच्छा.
आणि आजचा मेनू आहे, आज मी बनवणार आहे, काय बनवणार आहे मम्मी आज? नाही मी सांगते. आज ना मी नवीन रेसिपी बनवणार आहे जी की मम्मीनं कधी बनवली नाही याच्या अगोदर,
हा हा.
अच्छा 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 अच्छा, ठीक है।
कारण मम्मीचे मी ब्लॉग बघत आहे तर मम्मीच्या ह्याच्यामध्ये सगळं व्हेज नॉन व्हेजच आहे. व्हेज पण करते मम्मी, पण ती वाली नाही बनवला, तो वाला मेनू बनवला नाही आणि मी तो बनवणार आहे. तर बघा, मी रेसिपी काही दाखवत नाही, म्हणजे थोडं थोडं घेणार आहे, तुम्ही बघा. काजू केरी बनवणार आहे आणि त्याच्यासोबत पुरी बनवणार आहे आणि खीर.
एकदम भारी.
<laughs> तुम्ही बनवलेली आहे का?
हा, नाही, खीर वगैरे बनवते कधी, पण पुरी नाही बनवली.
तर आज माझ्या हातची टेस्ट सांगा कशी झालेली आहे.
बन
आणि मी आता सुरुवात करते माझ्या कामाला.
हा. हा.
चलो।
काजू फ्राय करून घेतलेले इतके आणि भिजत घातलेले एवढे, म्हणजे आपल्याला मसाला काढायचा आहे यांचा, मसाला काढण्यासाठी घेतले. आणि खीर बनवण्यासाठी दूध तापत ठेवलेले. मी तुम्हाला रेसिपी नव्हती दाखवत, पण आता थोडं थोडं दाखवते, कारण तुम्ही बोलणार मला की बाहेरून आलेली काय.
बात तो सही है।
मी माझ्या हातानेच बनवते इथं, हे बघू शकता तुम्ही. बा मी ना काजू पहिले फ्राय केलेत हे वाले, आणि मसाल्यासाठी हे वाले भिजत घातलेले. मसाला आता मी काढतेच आहे. याच्यासाठी मी 2 कांदे घेतलेत. आता हे कट बीट झाल्यावर मसाला काढल्यावर तुम्हाला मी दाखवते बादमध्ये. मी घेतले कोथिंबीर आणि ते भिजत घातलेले ते पण आहेत म्हणजे काजू. यातला मसाला मी आता
बाबा
किती तुला खीर आवडते का नाही पिलू?
नाही.
हा, काय आवडते मग तुला?
नाही. चिकन बिर्याणी भात.
याला सगळं नॉन व्हेजच येड आहे माहिती का?
हा, याला चिकनचं
याला चिकन बिर्याणी हेच आवडतंय.
तू <laughs>
खीर नाही आवडत पिल्लू तुला?
नाही.
नाही आवडते त्याला, आवडते.
नाही आवडते तर तो
बापले, आज तर पप्पांनी चिकन बिकन काहीच नाही आणलंय बाबाला.
तुला खावाच लागेल आज. काय चिकन बिकन काय नाही आणलं? तुला खावायचं माहिती बरोबर, मी बी तसंच खाणार आहे.
याच्यामध्ये ऍड करणार मी मीठ, अर्धा चमचा मीठ टाकते. किटू आता तुला इथे झोपायचंय आता? नको नको, तू इथे जाऊन झोप रे आईच्या रूम मध्ये.
त्याने काय काय बनवलं माहिती तुला?
हे काय बनवलंय तू?
भेट.
बेड बघ छान आणि उशी पहा ना,
त्याने बेड बनवला, बाईक आहे,
मी मेहनत करून बनवलंय.
उशी पहा कुठे,
उशी घेतली,
अगं, मेहनत करून बनवलाय का?
मेहनत करून बनवलाय
उशीने मेहनत करून आणली लोक रूम मधून.
अगं बाई, रूम मधून.
रूम मधून आणली.
रूममधून आणली.
लय हुशार झालाय किती
आणि मग आता इथे झोपायचं तुला?
तर कंबर
हा
पदर नाही शकता मी, कंबर टंबर भेटते.
हा हा हा.
अजून याच्यावर उडी मारला आणि काय नाही होत मला.
नाही नाही नाही, तू बेड एक नंबरचं बनवाल तू, आहे ना?
गाडी तर आहे ना. चलो.
झोपून दाखव बरं, झोपून दाखव. बाप रे बाप, लय भारी बेड बनवला खूप फिट तुझा. आणि बाईक पण तुझ्याजवळ आहे. आणि कुठं जायचं झालं काय पटकन जायचं निघून, आहे ना? हा.
वा वा, किती चाललं होता.
आतुला भेटायला, आत्याला भेटायला, मामाला भेटायला आणि कोकोला भेटायला.
फोन येते कोणाला? ओ कोकाचा फोन आहे.
हा, बोल बरं.
हॅलो, अरे भेट बोलायलाय बा, पागल झालंय काय? काय भेट नाही बोलायला असे सांगता मला.
हा, मग तो बोलतच ना खोटं तुला.
हॅलो,
मग त्याने बनवलं ना, कोकोने बेड बनवलं ना.
का चालून टाकला मी फोन.
ठेवला का तो फोन? अरे बाप रे बाप. कोको बोलला त्याला का बेड नाही बनवला, खोटं बोलतो तू असं.
हा, तुम्ही पण ही सायकल काय करतीय ही?
कोणती? ती सायकल, ती गाडी चालू आहे ना आपल्याला.
हे बघा, मसाला काढलेला आहे मी आणि ऑलरेडी मसाला तयार झालाय. बापरे, अंगावर उठतोय माझ्या तर. हे आहे काजू केरीचा मसाला. याच्यामध्ये मी ऍड केले, हळद टाकली आणि मसाला टाकलाय थोडा आमचा घरचा, मिरची पावडर.
अरे बाबा, तू होती शेती. आई
आणि मला ना मम्मीने टाइमवर सामान आणून दिले, कारण काजू कमी होते. तुम्ही मम्मीला फक्त बोलले मला काजू केरी करायची, मम्मीने मला आणून दिलंय मार्केटमध्ये जाऊन सगळं सामान आणून दिलं.
आई,
असं नाही बोलत मम्मी, सगळं सामान आणून देते व्यवस्थित मला. असं नाही नाहीच बोलत कोणत्याच गोष्टीला. कर म्हणती बाई, काय करायचं तुला कर म्हणते आणि <laughs> रेसिपी कर आणि दाखव आणि मला पण खाऊ घाल.
अच्छा.
याच्यामध्ये थोडं मसाल्याचं पाणी टाकते ऍड.
परत बोल.
थोडं मसाल्याचं पाणी केलंय मी ऍड.
ये बारी.
बघा किती छान झालेलं आहे. आता याच्यामध्ये ऍड करणार आहे मी आपले काजू करणार आहे. याच्यामध्ये कट करून घेते मी थोडे. कोणी कोणी तसंच टाकते असेच, पण मी ना याचे दोन असे साईज करणार याची.
तो गंध एवढा भारी येतोय ना.
थांब, परत बोल.
अहो पण मी ना मम्मी याच्यामध्ये पहिलेच काजू टाकून दिले, कॅमेरा पकडायच्या अगोदर त्याच्यामध्ये ऍड केले. हे बघा, याच्यामध्ये काजू टाकलेत आणि आता ऍड मी कोथिंबीर केली.
हा, चालेल चालेल, काय आपणच खाणार.
हे बघा.
हा हा, चालेल चालेल चालेल. काय नाही, टेस्टी वास येतोय. मी उठून आली माहितीये का सोफ्यावरून.
वा,
हा ना. मला लय भारी वास आलाय खरंच.
नाही, करेक्ट सेंटर आलं चांगलं.
हा ना, शेंट आला बघ.
आता मी बनवणार आहे खीर. त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे काजू आणि खोबरं आणि परत घ्यायचं विलायचीची पावडर मी काढलेली आहे ऑलरेडी आणि काजू पेस्ट पण काढलेली आहे.
हा.
तर मी आता खीर झाल्यावर दाखवते तुम्हाला.
हा
हे बघा, इकडे खीर झालेली आहे. आता याच्यामध्ये बदाम टाकलेले, खोबर खीस टाकलेला आहे आणि रव्याची खीर आहे. हे बघा,
आणि पुऱ्या पण बनवलेले बनवलेले.
आणि ना हे एक राहिलंय, पण किट्टूचे पप्पाच नाही, कारण त्यांना लय खीर आवडती खायला. खीर आवडती, परत काजू केरी आवडती, पण ते नाहीये इथं. चला आता मी तुम्हाला मम्मीला आणि पप्पाला वाढून देते आणि बघा तुम्ही एकदा त्यांना आवडतंय का नाही. बंद कर. हे बघा, पहिले मी लाटून घेतली पुरी आणि तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल तापलेलं आहे आता. आता मी फ्राय करते. मला लय गरमी होती पिल्लू किचन मध्ये.
तू
बघ मी किती ओली झाली बघ घामानं बघ.
आता नाही होईल.
तू हवा मारतोय मला, बापरे काय हुशार आहे माझं पिल्लू, हवा मारते मला. अरे बाप, एवढी काळजी मम्मीची, आ एवढी काळजी आहे. पुरी देऊ तुला? खीर आवडते ना तुला?
हा.
बापले, आता मग बनवते मी. हा इकडं पहा डायरेक्ट पॅन्ट न त्याच्या.
बाई ग.
आणि ड्रेस मध्ये किती चेंज झाले पहा.
हा
आतापर्यंत मी 3-4 ड्रेस घातलेले, आता 3 ड्रेस चेंज केले त्याचे.
हा, तेवढंच. आता नाही, आता नाही करणार.
हा चौथा वाला आहे.
आता झोपूस तर आता हेवलं राहील. हा हा, माझं बाळ लय गुणाचं आहे गे बाई.
<laughs> किटली
नाही, येतो कामीन.
तुला राहू दे, तुला काम येईल नाही काय?
हे काय तुला सोने सांगता
माझ्या गालावर काय सोन्यासारखं काय माझ्या गालावर?
काय काय दिसलं मला चमकता चमकता.
तुला चमकता चमकता काय दिसलं माझ्या गालावर?
मग सितारा दिसला तर काय?
माझ्या गालाला काय चमकताच दिसला बाबा?
चांदणी दिसली ती का चंद्र दिसला होता?
हा सोना,
नाही चांगली नाही, चांगलंच नाही.
चंद्र नाही, चांगली नाही, मग काय होतं बाबा? हा?
कटाळे चमकत होता ते ते चमक मग खिचडी हे चमकत होतं हे.
<laughs> हा,
हे चमकत होतं इथं, उजेड इथं पडला होता. अरे बापरे, आई तुझे गाल सोन्यासारखे कसे चमकतात, पाहिलं का ताई? हा बाळ,
सोन्यासारखीच चमकत होते.
माझं बाळ बा सोन्या, तुझी पप्पा घेतली ना सोन्यासारखी, म्हणून माझे गाल चमकतात राजा.
मम्मी जेव्हा आता
जेवती बाई, मला तर
हे मम्मी मी आता जेवण दिलंय वाढून आणि पप्पाला पण दिलंय.
पुरी, आज मी पुरी खाणार आहे बऱ्याच वर्षानंतर. हा,
आता मम्मी सांगेल मला टेस्ट कशी झालेली.
खरंच काजू कढी एक नंबर झाले, हॉटेल सारखी झाली. खरंच मी हॉटेलमध्येच खाते, घरी कधी नाही बनवले.
आमची इथे ना सर्व नॉनव्हेज खाते आणि पप्पा तर खूपच राग आलेला असेल माझा, कारण पप्पाला नॉनव्हेज पाहिजे म्हणजे पाहिजे रात्रीला.
नाही नाही, पाहिजे ना तर हे भारी झाले, एक नंबर झाले.
मग
हे टिकाऊ खाणं आहे. <laughs>
ये क्या है?
ठीक आहे का नाही?
म्हणजे शरीरासाठी टिकाऊ आहे, आहे का नाही?
<laughs>
चिडून करतो का काय?
नाही नाही, टिकाऊ आहे ना.
ठीक आहे बाई.
हा, टिकाऊ आहे.
ते टिकाऊ खाना सुका असतं, इथे नरम आहे व्यवस्थित.
पण टिकाऊ आहे खरंच.
चिकन नाही मटन नाही म्हणून नाराज.
नाही नाराज नाही.
बरोबर बोलले, पण आपले तर एक मेंबरची कमी आहे,
हा, विचार असला तर
नाही तर त्यांची जागालीच आहे. हे बघ काकडी बिकडी सगळं कापलेलं आहे मी, सगळं व्यवस्थित.
खरंच Mayra
ग्रीन सलाड.
ही पण घ्या मम्मी. आणि खीर पण सांगा एकदा टेस्ट करून कशी झालेली ती मला.
काजू कढी एवढी भारी.
पण लय भारी झाली.
चम्मच ना आणले मी. कशी छान झाली पप्पा, छान झाली का?
लईच भारी. चल दादा लवकर ये जेवायला.
एक नंबर आली.
पण पप्पाला मला असं वाटतं की नॉनव्हेज पाहिजेच.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
काय
अगं टिकाऊ खाना आहे, लय भारी.
किती बारे टिकाव टिकाव बोलता ना, हा टिकाव खाणं तुटत नाही.
मग आता काय करते? हा हे खरंय.
मग एवढ्या नरम चटक पुऱ्या, एवढी भारी भाजी,
आता हे पाहिजे ते आता एका दिवसात थोडं होत असतं असं.
काय होत असत
एका दिवसात टिकाऊ खाना होतं का? हे आपला नरम चारा,
अरे कहना क्या चाहते हो?
मग तुम्हाला चिकन मटनच पाहिजे.
निबर चारा पाहिजे, निबर. <laughs> निबर चारा पाहिजे आपल्याला, निबर
पप्पाला निर्भर चारा पाहिजे.
नाही पण म्हणजे आहे की नाही?
तोडता आला पाहिजे, दाताला सळसळ झालं पाहिजे, एकदम मस्त चकाचक.
अभी मजा आएगा।
हा, तेव्हा त्याला जेवण म्हणतात.
आणि एक
हे घरी बसले लोक ना, त्यांच्यासाठी हा जेवण चांगले
म्हणजे कोण घरी बसले,
नाही म्हणजे जे
एवढं केलं याची मेहनत गेली आणि मग तुम्ही म्हणता घरी बसल्या, घरी कोण बसलंय?
नाही नाही तसं सगळ्याचा स्वाद घेतला पाहिजे.
मग असं नाही हो, एवढं
हा, <laughs> हे म्हणतो मी, सगळ्याचा जेवणाचा स्वाद एक नंबर झाला.
पण छान झाले की नाही जेवण सांग.
लयच भारी. Mayra तू खाय पटकन.
हो मी जेवते आता.
हा एवढी काजू कढी भारी झाली ना,
जसं मारवाड्याच्या
मम्मी एक क्वेश्चन विचारू का मी तुम्हाला?
विचार ना बाई.
तुम्हाला कशी सून पाहिजे होती?
बाई तू तर मला आज इतकं भारी जेवण दिलंस, पण मला तू चटणी भाकर दिलीस तरी मला आवडत माहितीये का, पण मला ते आनंदाने आवडत आणि प्रेमाने आवडत.
नाही काही परत
जे तुझ्या चेहऱ्यावर हास्य आहे ना, आमच्या घराला लक्ष्मी भेटले.
मी तर असंच असते, असंच असते.
मी हसत राहते, जशी मला सून पाहिजे होती तशीच भेटलीस, हसणारी. आणि मला ते सकाळी सकाळी म्हणजे मी झोपलेले असताना जेव्हा अगरबत्तीचा वास येतो ना, मला खरंच असं वाटतं की माझ्या घराला घर पण आहे आता. खरोखर मी सांगते, अन्नावर बसले मी, एकही शब्द खोटा नाही बोलत. मला असं वाटतं सकाळी उठल्यावर मी जेव्हा जाते आंघोळीला वगैरे तर माझं हॉलमध्ये येते तर माझ्या घराला घर पण आलंय. नाही ते पहिलं ना
आम्हाला दोघांना तो असं विठ्ठल रुक्माईसारखे ठेवलेलं आहे, इतकं सुंदर आहे.
तुम्हाला कसं वाटतंय पप्पा, काही काही चेंज करू का मी माझ्यामध्ये,
नाही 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 नाही, चेंज नाही करायचं बाई.
काय चेंज करायचं नाही,
काही बदल?
हे आहे बाप्पा शिकवण.
जे जमत नसेल ना मला ते परत सांगा, काही चूक होत असेल तर परत सांगा, कारण मी नवीन आहे.
आम्ही सांगू ना, तू पण राग नको मानू. जर मी आम्ही तुला काही शिकू ना तर राग नाही मानायचा. तुला जर काही चुकत असेल, हा, आणि आमच्या कुणा काही चुकलं तर तू आम्हाला बोलायचं बिंदास.
नाही म्हणले राग येत. माझ्याकडून काही चुकत असेल तर तुम्ही मला सांगा.
आपल्या घरात हे नाही, आमच्या
आम्हाला बोलायचं बिंदास.
हा ना.
कुणा काही चुकलं असं नाही की मोठ्या कुणा चुकतंय, लहान्या कुणा चुकतंय, पण तो हा
आम्हाला बोलायचं बिंदास. कसं आहे, वय ढळ चाल ना चुकत
नाही, पण मोठे माणसं सांगावे मला वाटते.
नाही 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 दोघा कुणा.
नाही नाही, सोन तू सोन्याहून पिवळी आणि आम्हाला दोघाला विठ्ठल रुक्माईसारखं ठेवलंय.
बापरे, गोल्ड डायरेक्ट.
खरंच
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं।
सोन्यान पिवळी, खरंच सोन्यान पिवळीस.
हा, गोल्ड आहे गोल्ड, तू गोल्डच आहे, सोन्याहून पिवळी तू.
हा मग खरंच सोन्यान पिवळीस. आमच्या घरात असं लक्ष्मी उतरल्यासारखं झालंय माहितीये का. आम्हाला असं कशाचीच हे नाही राहिली. मला किट्टूपासून पण काही टेन्शन नाही राहिलं आता. मी बिंदास तुझ्या जीवावर सोडून जाते, नाही मी कधीच माझ्या किट्टूला मी एक रात्र पण कुठं सोडलं नाही माहितीये का.
हा,
आज 4 वर्षाचा होईल किट्टू, मी एक रात्र कधी सोडलेलं नाही कोणाच्या भरोश्यावर कधीच.
किट्टू दादाला,
पण मी तुझ्या भरोश्यावर बिंदास सोडते का, हे डोळे पाहायला असते, देखावाला नसते, ते आतून नजर असते माणसाची.
तू
तुमचा किट्टू दादा यांना खीर पेली आणि चपाती समोसा म्हणूनच खाऊन घेतलाय आपले पुरी. आणि हे झोपले बघा कसं, आता सोफ्यावर झोपले. याला मला नेऊन टाकावं लागेल बेडवर.
झोपला आता पाच थोडस हे झाल्यावर थंड थंड.
तर मला असं वाटतं आता इथंच एंड करा ब्लॉगचा.
हा, आणि तू जेवायला बस बाई. चला मला जायना, मला नरड्याच्या खाली घास उतरा ना.
कस काय?
<laughs> मग तू बस ना जेवायला,
जेवते ना मी, जेवते ना.
तू जेवायला बस पहिले,
मला घरला हा ना,
हो, जेवते मी. मग तुम्ही लास्ट करता काय ब्लॉग?
तू जेवली म्हणजे आम्हाला
हा नाही ना, तुम्हीच तूच करणार आहे.
मीच करतो.
नाही
तर हा मी ब्लॉग इथेच एंड करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, कारण ना तुम्ही सबस्क्राईब करत नाही आमच्या ब्लॉगला आणि ते करायचं विसरू नका तुम्ही.
नाही करते ना आता, आता करते.
आता. <laughs>
चला, गुड नाईट, बाय.
<laughs>